श्री Swami Samarth. जे आपल्या भावनांची कदर करू शकत नाहीत त्यांच्या मागे वेडे होणे म्हणजे प्रेम नसून मूर्खपणा आहे. मनात जे आहे ते सांगण्याची हिंमत ठेवा आणि दुसऱ्याच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची बुद्धी ठेवा. नाती कधीच तुटत नाहीत. चिकाटी, धैर्य, संयम आणि सकारात्मक विचारांच्या मदतीने एखादी व्यक्ती अनेक कठीण परिस्थितीतून यशस्वीपणे बाहेर पडू शकते. तुम्ही सुरुवात केली नाही तर तुम्ही काम पूर्ण करू शकत नाही, हे एक खात्रीलायक गोष्ट आहे. मग कोणत्याही कामाचा सर्वात कठीण भाग म्हणजे काम सुरू करणे आणि कधीही हार मानू नका. आजचा दिवस कठीण आहे, उद्याचा दिवस वाईट असेल, पण परवा चांगला असेल. परमेश्वर तुमच्यासोबत आहे. परमेश्वरी शक्ती तुम्हालाही हवी असल्यास परमेश्वरी शक्ती मला हवी आहे असे टाईप करा आणि आत्ताच हा शक्तिशाली भक्तिमय व्हिडिओ लाईक करा. माणसाची इच्छाशक्ती असेल तर जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही. संकटे जीवनाचा एक भाग आहेत. ज्याने आपल्या संकटावर पाऊल ठेवले तो जिंकला आणि ज्याने आपल्या संकटांना डोक्यावर स्वार केले तो आतून तुटला. आयुष्यात अनेक वेळा आपण मोठ्या मोठ्या अडचणीतून बाहेर पडतो, पण काही आपल्याला साथ देणारी कोणतीतरी गोष्ट आहे आणि त्या अदृश्य गोष्टीलाच देव म्हणतात. आता बघा, जेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला जग सोडून जाईल तेव्हा तुमचा हात देव स्वतः धरील. जो तुमच्या परमेश्वरावर विश्वास असेल तर लव you God type करा आणि आताच ज्या भक्ताला याची गरज आहे, जो संकटात आहे, दुःखी आहे, त्या भक्ताला हा व्हिडिओ शेअर करा. भाग्यवंत व्हाल. रागाच्या वेळी थोडं थांबायला शिका आणि चुकीच्या वेळी थोडं वाटायला शिका. तुमच्या हातात नसलेल्या व्यक्तीच्या प्रेमात पडलो तर आयुष्य नरक बनते. मग तुम्ही ठरवा करायचं काय.
आयुष्यात एक धडा मिळाला. काळजीत राहिलो तर आपणच जणू काही, बेफिकीर राहिलो तर जग कळेल. एकटेपणाची एक वेगळीच मजा आहे. त्यात कोणी सोडून जाण्याची भीती नसते आणि कोणी थांबण्याचीही भीती नसते. त्यामुळे तुम्ही हा पुढील 7 मिनिटे ऐकत राहिलात तर याचा तुमच्या जीवनावर 7 मिनिटे ऐकल्याने खूप मोठा परिणाम होऊ शकतो. तू स्वतःला कमकुवत समजतोस, अन्यथा आपण जे करू शकतो ते कोणीही करू शकत नाही. फक्त नशीब कष्टाने बदलले जाऊ शकते. बसून किंवा तुम्ही जर विचार करत असाल तर विचार करून काहीच होत नसतं. आयुष्यात खूप लहान लहान गोष्टी आहेत, म्हणून एखाद्याचा पाठलाग करण्यापेक्षा आपल्या स्वतःच्या स्वप्नांचं अनुसरण करणे चांगले आहे. योग्य मार्गावर चालणे थोडे कठीण आहे, परंतु कोणीही तुम्हाला त्या मार्गावर पाडू शकत नाही, हेही तितकेच सत्य आहे. लहान मूल पडल्याबरोबर चालायला लागते. बोलताना माणूस आता जेव्हा पोहायला लागू शिकतो तेव्हाही तो पहिल्यांदा बुडतोच ना. अपयशावरही लाखो टोमणे येतील, पण निराशा होऊ नका. निराशा तुमच्या जीवनात आणू नका, निराश होऊ नका, कारण हीच वेळ आहे ज्यामध्ये तुमची ओळख होईल आणि त्यानंतर फक्त आणि फक्त हिंमतच माणसाला साथ देते, जो माणसाला कधीही हरवू देत नाही. निसर्गाने आपल्याला सर्वांना हिरे बनवले. एकच आहे, जे बाहेर पडले ते समजले. सर्व काही फक्त पुस्तकात शिकता येत नाही, सर्व काही लोकांकडून शिकता येत नाही. म्हणून बाहेर पडा आणि लोकांकडून पण काही शिकता येते का पहा. तुमच्या दारात गरजूंचा कधीही अपमान करू नका, कारण साधी टाईम बदलायला तुम्हाला उशीर होणार नाही. बघा, आज जर तुम्ही मार्ग काढला तर उद्या तुम्ही तुमच्या कर्तव्यस्थानी नक्कीच पोहोचाल. हा चिंतांनी भरलेला हा एक प्रयत्न दिवस नक्कीच तुम्हाला हा फळ देईल. या जगात कोणतीही गोष्ट शाश्वत नाही. जर तुम्हाला कोणी समजतच नसेल तर काळजी करू नका, कारण प्रत्येकाला चांगले लोक, चांगली पुस्तके समज त्यांना समजतच नाही. मैत्री हा स्वार्थ नसून विश्वास आहे, जिथे आनंदात सोबत राहण्याची जबाबदारी असते. हसत खेळत मजा येते, पण खोटीही स्तुती केली जाते, तरी अपमान मात्र विचारपूर्वक केला पाहिजे. लक्षात घ्या, कोणाचाही अपमान करताना हा विचारपूर्वकच केला पाहिजे.
भक्ती हा एक छोटा शब्द आहे, पण तो भक्ताशी जोडलेला आहे. त्यामुळे ज्यांचे जीवन बदलते तेव्हा तुम्हीही बदलता. नाती तुम्हाला रडवतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करायला शिका. आयुष्य खूप सोपं होईल. वेदना येण्याआधी दुःखी झालेल्या व्यक्तीला आवश्यकतेपेक्षा जास्त त्रास होतो. अपयश हा यशाचा किंवा जीवनाचा एक भाग आहे. जर तुम्ही कधीही अपयशस्वी झाला नाही तर तुम्ही कधीच शिकणार नाही. जेव्हा तुम्ही शिकणार नाही, परिणामी तुमचा बदलच होणार नाही आणि तुम्हाला नवीन गोष्टी शिकता येणारच नाहीत. म्हणून जीवनात अपयशाला खूप महत्त्व आहे. जो माणूस काळाशी लढून आपलं नशीब बदलतो तोच आपले नशीब कायमचा बदलतो. उद्या काय होईल याचा कधीही विचार करू नका. ज्याला माहिती आहे उद्याचा वेळ स्वतः चित्र बदलेल. आनंद स्वातंत्र्यावर अवलंबून आहे. आणि बघा, जो आनंद तुम्ही स्वतःवर अवलंबून आहे आणि स्वतः हे तुम्ही किती धैर्यवान आहात हे जे स्वातंत्र्य आहे यावर अवलंबून आहे. विश्वासाशिवाय या जगात कोणतेही नाते जास्त काळ टिकू शकत नाही. कालचा दिवसही चुकवल्यामुळे दुःखात गेला असेल तर त्याची आठवण करून आजचा दिवस वाया घालू नका. हा देवाचा संदेश आहे. तुम्ही तयार आहात का? तयार असाल तर होय, मी तयार आहे स्वामींना सांगा. जो लक्षात हरवून गेला तो यशस्वी झाला. श्रीकृष्ण म्हणतात, मनुष्याच्या स्वार्थाचीही पास करणे आहे. झोप, क्रोध, भय, थकवा आणि का पुढे ढकलण्याची सवय. यश ही आनंदाची गुरुकिल्ली नाही, तर आनंद ही यशाची गुरुकिल्ली आहे. तुम्ही जे करत आहात ते स्वतःला आवडत असेल तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. तो माणूस इतरांचे भले करतो त्याला नेहमीच संकटांना सामोरे जावे लागते, कारण नेहमी फळ देणाऱ्या झाडाला दगडाचे वार तर सहन करावेच लागतात. श्रीकृष्ण म्हणतात, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं. कधी प्रतिकूल, कधी अनुकूल, कधी प्रतिकूल परिस्थिती आपली सद्यस्थिती चांगली बनवते. मन चंचल आहे, ते इकडे तिकडे धावत आहे आणि ते कोणत्याही कामात एकाग्रतेचा शत्रू आहे. परंतु जर ते माणसाच्या नियंत्रणात आले तर यापेक्षा चांगला मित्र नाही. म्हणूनच मन एकाग्र करणे महत्त्वाचे आहे आणि मन एकाग्र करण्यासाठी थोडेसे प्रयत्न करणे आणि सराव करणे आवश्यक आहे. देव म्हणतो, माझा ना कोणी दोष करणारा आहे, ना कोणी मित्र आहे, ना कोणी मला प्रिय आहे, ना कोणी गरीब आहे, ना कोणी श्रीमंत आहे. जे माझे भक्तिभावाने स्मरण करतात मी त्यांचा आहे आणि ते माझे आहेत. तुमचा देखील देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर देव माझी शक्ती आहे असे टाईप करा. आणि जर व्हिडिओ लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा. श्रीकृष्ण म्हणतात, जो कोणाच्या नशिबाचा निर्माता नाही. माणूस स्वतःचे नशीब स्वतः लिहितो. तू जे पेरशील तेच कापशील. तुम्ही कोणतीही कृती करा, तुम्हाला समाधान परिणाम मिळतील, समाधान परिणाम मिळतील. विद्यार्थ्यांनी मन लावून अभ्यास केला तर ते परीक्षेत यशस्वी होतील. म्हणून प्रत्येक व्यक्तीचे नशीब तेव्हाच बदलते जेव्हा तो आपले कर्तव्य करतो. जेव्हा देव तुमच्यावर धर्म आणि संशयाच्या पलीकडे प्रेम करतो तेव्हा तुम्ही सर्व गोष्टीवर प्रेम करतात. शेवटपर्यंत तुम्ही हा संदेश ऐकत राहिलात, एकाच दिवसात तुमचे नशीब तुम्ही बदलू शकता. हवं तर अनुभव घ्या. आणि श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही कधी कधी शेतकऱ्याला शेतात शेती करताना पाहिले आहे का? तो शेतकरी आहे, त्याला काहीही झालं तरी तो पिकाचे पशुपक्ष्यांपासून संरक्षण करतो. पण एका गोष्टीची तो विशेष काळजी घेतो की शेतात एकही तण नसावे, कारण एक तर शेतातील संपूर्ण पीक नष्ट करू शकते. जर वंशज कोणतेही मूळ सदोष निघाले तर ते संपूर्ण वंश नष्ट करते. म्हणूनच मुलांच्या संगोपनाकडे विशेष लक्ष देणे आवश्यक आहे. तुम्ही जर सहमत असाल तर हा भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि कमेंटमध्ये स्वामी माझी आई अशी कमेंट करा. धन्यवाद. सर्वांनी बोला श्री स्वामी समर्थ.